दोन डिसेंबर दोन हजार आठ भारताच्या लष्करी, राजकीय आणि गुप्तचर नेतृत्वाची तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या ऑफिसमध्ये महत्त्वाची बैठक सुरू होती. बैठकीचा विषय खूप गंभीर होता. त्या खोलीत उपस्थित असलेल्या सुमारे डझनभर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जे पर्याय सांगितले त्यामुळं भारत पाकिस्तान या दोन देशांमध्ये पाचवं युद्ध होण्याची शक्यता होती. आठवड्याभरापूर्वी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठला भारताची आर्थिक राजधानी मुंबईवर मोठा दहशतवादी हल्ला झाला होता. दहापेक्षा जास्त दहशतवाद्यांनी अंदाधुंद गोळीबार करत एकशे सत्तरपेक्षा जास्त निष्पाप लोकांचे बळी घेतले होते. या हल्ल्यानं संपूर्ण देश हादरला होता आणि पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्यावर पाकिस्तान विरुद्ध कठोर कारवाई करण्यासाठी दबाव वाढत होता. त्यामुळेच या बैठकीत पाकिस्तान विरोधात कोणती पावलं उचलायची यावर चर्चा सुरू होती. या हल्ल्याचे मास्टरमाइंड असलेली लष्कर ए तैयबा या दहशतवादी संघटनेला धडा शिकवण्यासाठी विविध पर्यायांवर चर्चा झाली. या पर्यायांमध्ये विशेष सैन्य दलाच्या मोहिमा, गुप्त हल्ले, दहशतवादी प्रशिक्षण शिबिरांवर वायुसेनेचे हल्ले आणि अगदी मर्यादित युद्धाचा पर्याय सुद्धा समोर आला. याआधी अठ्ठावीस नोव्हेंबरला पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीला तत्कालीन राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार m k narayanan, संरक्षण मंत्री A K Antony, intelligence bureau आणि रिसर्च अँड अनालिसिस विंग यांचे प्रमुख तसेच नौदल आणि वायुसेनेचे प्रमुख सहभागी होते. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार m k narayanan यांनी पाकिस्तानला उत्तर देण्यासाठी तीन पर्याय सांगितले, पण त्यापैकी काहीच झालं नाही. भारतानं पाकिस्तानवर हल्ला केला नाही. आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताची बदनामी होईल, आपल्या सैन्याचं मोठं नुकसान होईल अशी काही कारणं त्यावेळी देण्यात आली होती. भारतानं या हल्ल्यातील दहशतवाद्यांचं पाकिस्तानशी कनेक्शन असल्याचे पुरावे पाकिस्तानला सादर केले आणि याबाबत पाकिस्तान चौकशी करेल असं सांगण्यात आलं. सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यानंतर लगेचच केंद्रीय गृहमंत्री म्हणून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते p chidambaram यांनी पदभार स्वीकारला होता. आता त्याच p chidambaram यांनी सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर पाकिस्तान विरोधात थेट कारवाई का केली नाही याबाबत मोठा गौप्यस्फोट केलाय. आपल्यावर अमेरिकेसारख्या देशांचा दबाव असल्यानं आपण मनात असूनही त्यावेळी पाकिस्तानला धडा शिकवला नसल्याचं चिदंबरम यांनी एका मुलाखतीत सांगितलं. चिदंबरम यांच्या या दाव्यावरून भाजपनं आता काँग्रेसला घेरायला सुरुवात केली आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर झालेल्या युद्धविरामात डोनाल्ड ट्रम्प यांचा हस्तक्षेप असल्यावरून काँग्रेसनं मोदी सरकारविरोधात रान उठवलं. मोदींनी ट्रम्प यांच्या दबावामुळे युद्ध थांबवलं असे आरोपही काँग्रेसकडून करण्यात आले. पण आता सतरा वर्षांपूर्वी भारतावर झालेल्या मोठ्या हल्ल्याला तत्कालीन काँग्रेस सरकारनं अमेरिकेच्या दबावामुळे उत्तर न दिल्याचा मुद्दा आता भाजपनं मोठा केलाय.
p Chidambaram यांचा दावा आहे काय? सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर पाकिस्तानवर हल्ला न करण्याची कोणती कारणं समोर आली होती, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. सगळ्यात आधी अठ्ठावीस नोव्हेंबर आणि दोन डिसेंबर दोन हजार आठला मनमोहन सिंग यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत नक्की काय झालं होतं ते थोडक्यात बघूयात. सुरक्षा सल्लागार m k narayanan यांनी सुचवलेल्या पर्यायांपैकी पहिला पर्याय होता तो लष्कर ए तयबाच्या पाकिस्तानातील अड्ड्यांवर गुप्त हल्ला करण्याचा. पण हा पर्याय नाकारण्यात आला. गुप्त ऑपरेशन्स राबवण्यासाठी भारताची पाकिस्तानातली गुप्तचर यंत्रणा त्यावेळी तितकी सक्षम नसल्याचं सांगण्यात आलं होतं. यामुळं भारतीय जवान पकडले जाण्याची शक्यता होती आणि तसं झालं तर आंतरराष्ट्रीय पातळीवर भारतावर सुद्धा दहशतवादाची फॅक्टरी असल्याचा शिक्का बसला असता, अशी भीती तत्कालीन सरकार आणि अधिकाऱ्यांना वाटत होती असं सांगितलं गेलं होतं. भारतापुढं दुसरा पर्याय होता तो दहशतवादी तळांवर एअर स्ट्राईक करण्याचा. हा पर्याय सुद्धा नाकारण्यात आला. एअर स्ट्राईकसाठी लढाऊ विमानांना दहशतवादी तळांची अचूक माहिती असणं आवश्यक असतं, पण त्याची अचूक माहिती त्यावेळी भारतीय यंत्रणांकडे नव्हती. यामुळं एअर स्ट्राईकमध्ये पाकिस्तानी नागरिक मारले जाण्याची शक्यता होती. तिसरा आणि अखेरचा पर्याय होता तो थेट जमिनीवरील युद्धाचा. आंतरराष्ट्रीय सीमेवर भारत पाकिस्तान विरोधात मोठ्या प्रमाणात लष्कर तैनात करून पाकिस्तानवर हल्ला करेल असाही एक पर्याय समोर आला होता. पण भारतातल्या जनतेचा सरकारवर पाकिस्तानला उत्तर देण्यासाठी असलेला दबाव लक्षात घेऊन पाकिस्ताननं सीमेवर आधीच तयारी सुरू केली होती. काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्याची आधीच माहिती असलेल्या पाकिस्तानी सैन्यानं हल्ल्याच्या दिवसापासूनच सीमेवर आपला फौजपाठा वाढवला होता. यामुळे भारतीय लष्कराचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होण्याची सुद्धा भीती वर्तवण्यात आली होती. आता या सगळ्या लष्करी मर्यादा म्हणता येतात, पण डिप्लोमॅटिक आणि राजकीय पातळीवर त्यावेळी भारतानं काय विचार केला ह्याबद्दल सरकारच्या अधिकाऱ्यांकडून काही माहिती देण्यात आली होती. त्यावेळी परराष्ट्र सचिव असलेल्या शिवशंकर मेनन यांनी आपल्या Choices Inside the Making of Indian Foreign Policy या पुस्तकात याबद्दल सांगितलं होतं. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार भारतानं पाकिस्तानवर हल्ला का केला नाही याचं कारण म्हणजे डिप्लोमॅटिक पातळीवर यात भारताच्या फायद्यापेक्षा नुकसान जास्त झालं असतं. भारतानं पाकिस्तानवर हल्ला केला असता तर दहशतवादी हल्ल्यात पाकिस्तानचा हात आहे ही गोष्ट पुसली गेली असती. जगाच्या दृष्टीनं ही घटना केवळ आणखी एक भारत पाकिस्तान वाद ठरली असती. एकोणीसशे सत्तेचाळीसला जेव्हा काश्मीरमध्ये पाकिस्तानी आक्रमणाचा मुद्दा भारतानं संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेपुढे ठेवला होता, त्यावेळी पुराव्यांनी स्पष्ट दाखवून दिलं होतं की या आक्रमणामागं पाकिस्तानी सैन्याचा थेट सहभाग होता. पण सुरक्षा परिषदेच्या हस्तक्षेपामुळं समस्येचं समाधान शोधणं आणि आक्रमण संपवणं जास्तच गुंतागुंतीचं झालं होतं. म्हणूनच भारताच्या हल्ल्यामुळं पाकिस्तानप्रमाणेच भारतही दोषी ठरला असता.
हीच गोष्ट पाकिस्तानला हवी होती. आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताला बदनाम करणं हाच पाकिस्तानचा मुख्य हेतू होता. त्यामुळं भारतानं हल्ला न करण्याचा निर्णय घेतल्याचं मेनन यांनी आपल्या पुस्तकात म्हटलं होतं. पण या सगळ्यावर आता तब्बल सतरा वर्षांनी तत्कालीन केंद्रीय गृहमंत्री पी चिदंबरम यांचं विधान धक्कादायक आहे. चिदंबरम यांनी एका मुलाखतीत बोलताना याबद्दल सांगितलं की मुंबईतील हल्ल्यानंतर काही दिवसांतच मी केंद्रीय गृहमंत्रीपदाचा कार्यभार स्वीकारला. या हल्ल्यात एकशे पंच्याहत्तर पेक्षा जास्त लोक मारले गेले. तेव्हा जगातल्या अनेक देशातील अधिकाऱ्यांनी दिल्ली गाठत युद्ध सुरू करू नका असं आम्हाला सांगितलं होतं. त्यावेळी कोंडोलिझा राईस या अमेरिकेच्या तत्कालीन परराष्ट्रमंत्री होत्या. त्यांनी माजी आणि पंतप्रधान मनमोहन सिंग यांची भेट घेतली आणि पाकिस्तानला प्रत्युत्तर देऊ नका असं सांगितलं. मात्र हा निर्णय सरकार घेईल असं मी तेव्हा त्यांना म्हटलं होतं. आपल्याला बदला घ्यायला हवा असा विचार माझ्या मनात होता. त्यानंतर पुढे पंतप्रधान आणि इतर लोकांशीही संभाव्य कारवाईबाबत चर्चा झाली. त्यानंतर जो निर्णय झाला त्यावर परराष्ट्र मंत्रालय आणि जागतिक संघटनांचा प्रभाव दिसून येत होता असं चिदंबरम यांनी स्पष्टपणे सांगितलंय. एकूणच परकीय देशांच्या आणि त्यातल्या त्यात अमेरिकेच्या दबावामुळं तत्कालीन युपीए सरकारनं पाकिस्तान विरोधात कोणतीही कारवाई केली नसल्याचं समोर आलेलं आता यावरून पुन्हा एकदा राजकारण तापण्याची शक्यता आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओजसाठी Hbt मराठीला नक्की सबस्क्राईब करा.